मुंबई विद्यापीठातील अनुकंपा तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या 87 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवा आता नियमित करण्यात आल्या आहेत. या निर्णयास कार्योत्तर मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. मंत्रालयात मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उच्च व तंत्रशिक्षण विभागाची आढावा बैठक झाली. विठ्ठलाची महापूजा आणि विविध रूपं सर्वसामान्य भाविकांना पाहता यावीत यासाठी विठ्ठल मंदिरात व्हीआर दर्शन सुविधेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. गॉगलद्वारे देवाची विविध रूपं आता देशभरातील भाविकांना पाहायला मिळणार आहेत. यापूर्वी उज्जैन आणि काशी विश्वेश्वर या देशातल्या दोन ठिकाणी अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे भक्तनिवास आणि शहरातील इतर ठिकाणी भाविकांना देवाच्या पूजा व्हीआर गॉगलद्वारे पाहता येणार आहे. श्री संत नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संत नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. श्री संत नामदेव महाराजांच्या पायरीचं विधिवत पूजन करून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते महाआरती देखील करण्यात आली. तसंच श्री संत चोखामेळा समाधीचं आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शनही मुख्यमंत्र्यांनी घेतलं.